महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली असून मिशन पंच्याहत्तरसाठी है तैयार हम असा नारा आमदार देवेंद्र कोठे यांनी दिला आहे. सोलापूर महापालिका निवडणूक स्वबळावर लढण्यासाठी भाजपने जोरदार तयारी सुरू केली असून मिशन पंच्याहत्तरसाठी है तैयार हम असा नारा भाजपाचे आमदार देवेंद्र कोठे यांनी दिला आहे. भाजपाने सोलापूर शहरातील विकास कामांच्या जोरावर जनता पुन्हा भाजपाला भरघोस मतांनी निवडून देईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.
मिशन सेव्हन्टी फाईव्हसाठी है तयार हम एवढं मी आपल्याला आज अभिमानाने सांगतो. भारतीय जनता पार्टीकडे जवळपास बाराशे इच्छुकांनी अर्ज दाखल केलेले आहेत एकशे दोन जागेसाठी. आजच पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांसोबत आम्ही तिन्ही आमदार आणि शहराध्यक्ष रोहिणीताई यांच्या उपस्थितीत महानगरपालिकाच्या अनुषंगाने एक बैठक झाली आणि त्यात एकंदरीत पालकमंत्र्यांनी असं सांगितलेलं आहे की निवडणुका ह्या तिन्ही आमदारांच्या आणि शहराध्यक्षांच्या नेतृत्वात म्हणजे स्थानिक पातळीवरतीच लढले जातील. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब आणि विशेषतः आमचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचं आम्हाला मार्गदर्शन वेळोवेळी मिळणार आहे असं त्यांनी आज आम्हाला सांगितलेलं आहे.
सोलापूरची विमानसेवा, प्रस्तावित I T पार्कसह विविध पायाभूत विकास कामे ही भाजपाची मोठी जमेची बाजू असल्याचे आमदार कोठे यांनी सांगितले.
लोकांचा भारतीय जनता पार्टीवरती असलेला विशेष विश्वास आणि विशेषतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि पालकमंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्या कामाची ही जादू आहे असं मी आवर्जून सांगेल. कारण का अनेक वर्ष जे विमानसेवेचा आपलं प्रश्न होतं किंवा पाणी पुरवठा रोज शहराला व्हावा म्हणून आठशे ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर होऊन मिळणं, I T park जे दहा लाख सोलापूरकरांचं तर स्वप्न होतं, परंतु तीन लाख युवक जे सोलापूर शहराच्या बाहेर कामासाठी I T इंडस्ट्रीमध्ये राहतात त्यांच्या मनातल्या ज्या वेदना होता की आम्हाला सोलापुरात कंपनी येत नाही तर आमच्या आई वडिलांपासून आम्हाला दूर जावं लागतं, आणि त्या भावना लक्षात घेऊन जो मुख्यमंत्री साहेबांनी सोलापूरला I T park देण्याची घोषणा करून त्याला मंजुरी दिली, ह्या सगळ्या कामाच्या जोरावरती आम्हाला निश्चित खात्री आहे की लोकांच्या मध्येच एक भावना तयार झाली आहे की शतप्रतिशत भाजप दोन्ही मतप्रवाह आहेत. काहींना वाटतं की युती झाली पाहिजे, काहींना वाटतं की आज स्वतंत्र लढूयात आणि नंतर राज्यात किंवा केंद्रात आपण ज्या पद्धतीने एकत्रित आहोत त्या अनुषंगाने आपण पुन्हा एकत्रित राहूयात. ह्या अशा मतप्रवाह आम्ही वरिष्ठांना कळवलेला आहे आणि त्यांनी सांगितले की तिन्ही आमदार शहराध्यक्ष तुम्ही चर्चा करून मित्रपक्षाशी बोलणं करा आणि जी काय अहवाल तुमचा असेल तो आम्हाला पाठवा, आम्ही तो कळवूयात तुम्हाला हे करून.
महापालिकेच्या एकशे दोन जागांसाठी निवडणूक लढविण्यासाठी भाजपाकडे तब्बल बाराशे इच्छुक उमेदवारांनी अर्ज घेतल्याने पक्षातील उत्साह स्पष्ट दिसत आहे.